नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की तुम्हाला आंब्याचा मी साठ करून दाखवेन. तर त्याच निमित्ताने आम्ही आता आमच्या मंदिराच्या जवळ आलो, कारण जे आता आमच्या वाडीमध्ये आंबे पिकायला लागलेत ना, हे आमच्या मंदिराच्या आसपासच आहेत. त्यामुळे पहिला मी इकडेच आलो, कारण बाकी ठिकाणी अजून पिकायचे आहेत आंबे. तर म्हटलं इकडे जाऊन बघूया पहिलं. आणि दोघांना भाषण घेतलंय, काल पण ते आपल्यासोबत होते व्हिडिओमध्ये. आपले आई वाटो आंबे आले. <laughs> तर आपण पण आता वरती चाललोय आंबे शोधायला. तर मंडळी, याच्यामध्ये तो तुम्हाला पूर्ण मी आंब्याचं साठ कसं घालतात नाही दाखवणार आहे, कशा प्रकारे साठ घालतात ते कोकणामध्ये. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर ह्या व्हिडिओला नक्की जाऊन लाईक करा. जर चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला तो. तर भेटूया आता पुढे. आता जस्ट दोन मिनिटाच्या अंतरावर आता पुढे आंब्याचं झाड आहे, तिथं आंबे पिकलेले आहेत. आपले बघा काय वाटतं हे कोकम जमवते. आणि जर तुम्हाला हे कोकम वगैरे जमवायचे असेल किंवा आंबे वगैरे तुम्हाला जम जमवायचे असेल ना, तर तुम्हाला सकाळी लवकर येणं भाग आहे, कारण सकाळी लवकर लोक येऊन आंबे घेऊन जातात. तर तुम्हाला लवकर येणं गरजेचं आहे जर तुम्हाला आंबे खायचे असतील तर. तर ठीक आहे, आपण पुढे जाऊया आता. तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो की त्या आपल्याला आंबे भेटतात ना, कमीत कमी आपल्याला दहा तरी आंबे भेटले पाहिजेत, तर आपल्याला साठ होईल एक तरी. तर चला पुढे मित्रांनो. तर फायनली तो आंबा आलाय, जो आंबा पिकला आहे. आणि आम्ही दोन दिवसापूर्वी बघितलं होतं की आंब्याच्या खाली पडले होते पिकले, त्यामुळे मी तुम्हाला पहिले तिथे घेऊन आलो, कारण आंबे भेटतील म्हणून. पण माझ्या मते म्हणजे आपले पांडुरंग का काका इकडे येऊन गेले असतील, कारण ते त्यांनी लवकर साठ घालायला सुरुवात केली यावर्षी, आणि ते दरवर्षी साठ घालतात लवकर. आपण काय जास्त असं घालत नाही. आणि साठ म्हणजे पावसातून खायला एकदम बेस्ट लागतं, कारण तेव्हा आंब्यांची जागा भरून काढतात ते, आणि खायला एकदम मस्त लागतं, टेस्ट पण चांगली असते. फक्त आंबे चांगले भेटले पाहिजेत. तर तुम्हाला मी त्याची रेसिपी पण दाखवतो कशी करतात ती. तर आता बघतोय मी, आता हे झाड आहे खाली आंब्याचं इकडे, आणि इकडे बघायचं. हा बघा, भाच्याला एक आंबा भेटला इकडे, दोन भेटले काय?
दोन भेटले.
पिशवी काढ ना पिशवी. तर मंडळी, आता आपल्याला आंबे जमवायचेच नुसते पडलेले असतील तर. मस्त आहे, मस्त आहे, एकदम मस्त, म्हणजे गोडचा वास येतोय.
तर मंडळी अशा पानांमध्ये असे आंबे लपलेले असतात जे प- पिकून पडलेले असतात ना. हा बघा, हा इथे एक आंबा पडलेला आहे, म्हणजे हा रात्री आंबा पडलेला आहे इकडे, पण तुम्हाला सहजासहजी दिसणार नाही कारण पा पानामध्ये आतमध्ये जातात काय काय आंबे आहेत ते. आपण एक तर तर इथं आपण चेक करूया काय आंबे पडलेत की नाही ते. दोन तर तीन भेटलेत आम्हाला टोटल. आता काय फुकट गेले आगे. मला वाटतं इथे कोणतरी येऊन गेलेलं आहे, कारण नाही तर कोण नसतं ना तर इथे आंबे नक्कीच भेटले असते, कारण या ठिकाणी भरपूर असे आंबे पडतात. हो राव, इथे मस्त आंबा पडलाय. तर मग यांचा आंबा तो तो हिरवावाला
कच्चा आहे रे.
कच्चा आहे बघ, नाही पिकलेला आहे.
आतून दारू कसं वाटतं.
तर मंडळी काय काय आंबे असतात ना ते पिकल्यावर सुद्धा हिरवेच राहतात. ते कसे मुंबईत आलेत ना त्यांना म्हणजे जास्त माहीत नाही, होय ना. तर त्याला वाटलं की तो कच्चा आंबा आहे, पण तो पिक्का आहे, कारण तो थोडासा असा म्हणजे नरम आंबा असतो, जी साल नरम असते बाहेरून. तिकडे खाली बघा मित्रांनो, आम्हाला टोटल आंबे भेटले सात एका झाडाखाली. असे आपण दोन तीन झाडाखाली बघितले ना तर आपल्याला एक वीस एक आंबे मिळतील, आणि त्यामध्ये दोन तीन झाडं तरी आरामात होतील असं वाटतंय मला. पण बघूया आंबे भेटतात काय ते. ते चला पुढे वाचा. आता आपल्या घरात जाऊन साठ घालायचं ना. मंडळी जर तुम्हाला आंबे पाहिजे असतील ना तर तुम्हाला असे रानात फिरणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला घरात आणून कोण आंबे येणार नाहीत. आणि कोकणात आपल्याकडे असंच असतं काही, तुम्हाला कोणाला ज्याला आंबे खायचेत ना त्याने सकाळी लवकर उठायचं आणि पहिलं रानात पळायचं. जो लवकर उठेल ना त्यालाच आंबे भेटतात, कारण बरीच लोक आहेत ना सकाळी बॅटरी घेऊन सुद्धा म्हणजे आंबे जातात. काय काय लोक तर चार वाजता उठून येतात, कारण त्यांना साठे घालायचे असतात आपल्या मे महिन्यामध्ये. तर त्याची मजा आपल्याला पावसामध्ये घेता येते. आता इथे तुम्हाला दिसेल किती कामं पडले, पण तो वाटतं वेस्ट आहे, म्हणजे खराब झाला आंबा तो. आपल्याला या ठिकाणी काल आंबे भेटले होते बरेच, त्यामुळे मी आता इथे घेऊन आले आहे भाच्यांना. चौकस रे मंडळी, इथं आला पण आपल्याला फायदा आला, कारण इथे आपल्याला सहा सात आंबे चांगले भेटले पिकलेले मजबूत. आणि मला वाटतं इथे तरी पण वाटते मला काकांनी डल्ला मारला लवकर उठून आपले पांडुरंग काकांनी, कारण इथे जास्त आंबे भेटतात.
त्याप्रमाणे आंबे भेटले नाही, पण ते काय ते भेटले तेवढे म्हणजे भरपूर आहेत.
पंधरा आहेत.
आता तुम्हाला लगेच आता मी घरी जाऊन साठ घालून दाखवतो कशा प्रकारे साठ घालतात ते. आणि ही साठाचं काय माहिती आहे, म्हणजे शी ती वेस्ट होत नाही. म्हणजे तुम्ही आता सुकून ठेवली ना व्यवस्थित, पण त्याला नीट ठेवावं लागतं, म्हणजे कपड्यामध्ये किंवा कागदामध्ये असं रॅप करून ठेवावं लागतं व्यवस्थित, तर ती साठं चांगलं राहतं. नाही तर ते त्यांचं कसं पाणी होतं, त्याला पाणी सुटतं त्यांना, आणि एकदा पाणी सुटलं ना की त्याला बुरशी येते. जर तुम्ही त्याला चांगलं ठेवलं ना तर ती अगदी गणपतीपर्यंत पण राहतात. आणि त्याची टेस्ट तर म्हणजे आंब्यांची आठवण करून देते आपल्या गणपतीमध्ये किंवा पावसामध्ये. तर आपण लगेच घरी जाऊया आणि तुम्हाला लगेच साठ करून दाखवतो. आणि तुम्ही तुम्ही पण ती रेसिपी फॉलो करा. तर तुम्हाला आवडलं तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर मंडळी आता आंबे स्वच्छ धुवून घेतले, तर पुढे ना आंबे स्वच्छ मस्त धुवून घेतलेले आहेत, मला पण दाखवा. आणि आता ह्या आंबे सगळ्या आंब्यांचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. तर आंबा मी फोडून घ्यायचा असा, हे बघा साली वगैरे असतात माझ्या पहिल्या बाजूला काढून घ्यायचा आणि याचा रस आहे ना पूर्ण असं पिळून घ्यायचा हातानेच. हे बघा रस असा पूर्ण घट्ट करून निघाला पाहिजे असा व्यवस्थित. ज्यूस. तर मंडळी आता पूर्ण आपले आंबे आहेत ना ते पिळून झालेले आहेत. आता आपल्याला साठ घालायचे आहे. बघा हा रस आहे आंब्याचा, एकदम पूर्ण बारीक करून घेतला मिक्सरमध्ये, कारण जेणेकरून ना ते आपले असे गोळे गोळे राहतात ना ते राहायला नको होणार. आता मिक्सरला लावल्यामुळे कसं एकदम पातळ झालंय. आणि आता आपण दोन ताटं घेतलेले आहेत आणि ह्या ताटामध्ये ना ते साठ खाली लागायला नको म्हणून ह्या ज्या आंबे पडल्या त्या साली असतात ना ह्या, तर ह्या पूर्ण ह्या पुसून घ्यायच्या अशा. दाखव जरा पुढे, ह्याच्या पुसून घ्यायच्या म्हणजे कसं खाली साठ चिकटून जात नाही. सुकल्यानंतर आपण जेव्हा काढतो ना त्याला आम्ही उरपत्तो बोल असं बोलतो, तसं चिकटून जात नाही. हे व्यवस्थित पूर्ण एक ओलं करून घ्यायचं सालीने. आणि त्यानंतर आता तो पूर्ण जो रस आहे ना तो याच्यामध्ये टाकायचा. एवढा रस झाला आपल्याकडे.
सरळ असं पूर्ण असं लांब करून घ्यायचं, एकदम कसं घट्ट नाही घालायचं, नंतर ते लवकर कसं हे होत नाही, सुकत नाही. हे बघा असं साठ घालतात आपल्या कोकणामध्ये. त्यानंतर रुपत नाही नाही लवकर, घट्ट आलं नाही. तर मंडळी आता आपल्याला ही साठ म्हणजे आता आपण म्हणजे आंब्याचा जो रस आहे ना तो साठामध्ये ओतून घेतलेला आहे आणि आता आपल्याला सुकायला ह्याला पत्रावर ठेवायचे. तर पुढे आपल्या गण्याच्या इथे पत्र आहे, तर तिकडे आपण जाऊया. तर मंडळी आता आपण इथे ही जी साठ आहेत ना ती पत्रावर सुकायला घातली आहेत आपल्या गण्या गण्या भाऊच्या. तर आपली टोटल चार साठं आली वीस आंब्याची जवळजवळ. आणि आता आता आपण उद्यापासून परत साठ बनायला सुरुवात करूया, पण आज चार झाली पहिलीच. आणि आता हा झाला व्हिडिओ आपला साठा घालायचा पण, आणि अजून एक व्हिडिओ आपला व्हायचा आहे आणि तो म्हणजे अळूंची उसरी घालायचा. तर तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेन मी उद्या. पण अजून अळू असे पिकायला लागलेत नाही अजून, ते असे प्रॉपर पिकायला लागले ना की म्हणजे उसरी भरपूर होते. तर तो पण व्हिडिओ नक्कीच बनवूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि आता हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा कसा व्हिडिओ वाटला तो, आणि तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण जाऊया परत घरी.